Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटीच्या वतीने भाऊबीजेनिमित्त गुळवंच गावातील 51 बहिणींना साड्या व फराळाचे वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही या उपक्रमाद्वारे वंचित महिलांपर्यंत आनंद पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन अकबर नदाफ उपस्थित होते. त्यांनी भाऊबीजेनिमित्त गावातील महिलांना सक्षमीकरणाचे महत्त्व सांगत रोटरी क्लब महिलांच्या विकासासाठी सातत्याने कार्यरत असल्याचे नमूद केले. यावेळी गावचे सरपंच जाधव यांनी गुळवंची गावातील प्रत्येक व्यक्तीने एक झाड लावावे असा संकल्प व्यक्त करत या उपक्रमात रोटरी क्लबच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी गुळवंची गावातील RCCचे अध्यक्ष सुहास भोसले, श्रद्धा कवडे यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष Rotarian Mahesh Salunkhe, Rotarian Nagesh Shendge, Rotarian Satyam Dudhankar, Rotarian Santosh Savalgi, Rotarian Bharat Kadam, Shivganga Maindargi, Rotarian Swati Mansawale उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास भोसले यांनी केले. शेवटी सचिव रोटेरियन बसवराज बिराजदार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
स्मार्ट सिटीच्या रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये 50 भगिनींना आपण स्वागत करतो.
सुंदर वातावरण आहे आणि जेवढी आम्ही मदतीचा हात देतोय त्या मदतीच्या हाताला तुमचा हात लागतोय म्हणून हे काम खरं तर सक्सेस होत आहे. ते काम पुढे निभावलं जात आहे. तुम्ही साथ देताय म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत.
रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीतर्फे आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. सर्वांना समृद्धीचं जावो अशी आमची अपेक्षा आहे. ह्याच उद्दिष्टाने आपण गुळवंची गावाला दत्तक घेतलेलं आहे की प्रत्येक क्षेत्रात तुम्ही पुढे जाण्याचा, आपला महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने आम्ही ते सर्वांनी हे पण काम राबवलं जातं, उपक्रम राबवला जातो. आणि ह्याच उद्दिष्टाने दरवर्षी आपण गेली 5 वर्ष आपण भाऊबीज साजरा केले जाते आणि ह्या वर्षी पण त्याच उद्देशाने इथे आलेलो आहोत. फक्त हा काय म्हणतात गिफ्ट देण्याचा किंवा आपल्याला आमचा हे नाही आहे.